नमस्कार. राज्यात जर सध्या बघितलं तर जे ऑक्टोबर हिटमुळे नागरिक हैराण झालेले आहे. मोठ्या प्रमाणात राज्यामध्ये गरमी वाढलेली आहे, एकंदरीत आर्द्रता वाढलेली आहे. आता कसं होतं की आर्द्रता जर वाढली तर जे आहे घामाच्या धारा येतात. कडक जर ऊन असेल तर कधी कधी जर बघितलं तर जे आहे इतकं काय आपल्याला जाणवत नाही. मात्र जर हवेमध्ये दमटपणा असला, आर्द्रता असली तर मोठ्या प्रमाणात जे घाम येणे, त्याचप्रकारे जे आहे एक वेगळी प्रकारचे जे आपल्याला गरमी जाणून येत असते, त्यालाच आपण जे आहे एका ठिकाणी मोठ्या प्रमाणात आर्द्रता आली असं म्हणतो. त्याचप्रमाणे जर बघितलं तर राज्यामध्ये आता ऑक्टोबर हिट आहे. ऑक्टोबर हिटमुळे जे आहे मोठ्या प्रमाणात ज्या या ठिकाणी जे आहे शरीराचं पाण्याचं डिहायड्रेशन होऊ शकतं. त्यामुळे पाणी तुम्ही कायम पित राहा थोडं थोडं प्रमाणात, जर तुम्ही शेतीचे कामे करत असाल तर. सध्या जर बघितलं तर पावसाची शक्यता जर बघितली तर राज्यामध्ये जे आहे लातूर, नांदेडच्या एक दोन भागामध्ये ढगाळ परिस्थिती आहे. मात्र बाकीच्या कोणत्याही भागामध्ये पाऊस नाही. महाराष्ट्रात तरी कोणत्याही भागात पाऊस नाही. केरळ, तमिळनाडू, आंध्रा या साऊथच्या राज्यामध्ये तुफानी पाऊस आहे. गोव्यामध्ये सुद्धा तुफानी पाऊस आहे. नॉर्थ वेस्टमध्ये सुद्धा तुफानी पावसाची शक्यता आहे. धन्यवाद.